Super fantastic fabulous.
कसा खायचं माहितीये?
आता Shakira बनवशील?
Shakira काय आहे?
शकीराच्या स्टेप मध्ये बनवतात ना Appam. हा, किती सुंदर.
हो. चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ganesh Dada, happy birthday to you.
Happy birthday.
Happy birthday कर असा. Happy birthday.
Thank you दादा.
काय खाल्लं, काय खाल्लं? रसमलाई.
Happy birthday.
Happy birthday.
हिचा नाही बर्थडे.
असू द्या, पोर आहे माझी.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you. Thank you. चला, गणेश भावाचा वाढदिवस सेलिब्रेट करून आलो आपण आणि त्याच्या आईनी मस्त आपल्याला लोणचा पण दिलाय ना, आंब्याचा, आंबाड्याचा.
आंबाडा.
हा, आणि इथे लेक आणि आई काय करतायत तर ॲपल खातायत.
कोण लेक?
लेक म्हणजे काय इंग्लिशवाली लेक नाही, मराठीत मुलीला लेक बोलतात.
मग
हा,
काय झालंय?
लसूणचा टेस्ट आला.
लसूणचा टेस्ट नाही आला.
लसूण, <laughs> तिने लसूण कापला असेल सुरीशी.
चल नाही, ते नाही आहे, दुसरं आहे.
हा.
आजकाल सगळं ऍपल मध्ये वॅक्स येतात, म्हणून
मग ते वॅक्स ला सांभाळून ठेव ना, लाईट गेल्यावर आपण मेणबत्ती बनवू त्याची.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तूच हस याचे जोकवर, दुसरं कोण नाही हसणार. जसं तुम्हाला मी प्रॉमिस केला होता की लास्ट दोन रेसिपी असणार आहे South Indian रेसिपी, तर आजची रेसिपी आहे मच्छकरी, Appam आणि muttacurry, South Indian style वेल्लेपम muttacurry.
Mutta curry.
मोठा मीन्स अंडा, अंड्याला बोलतात मोठा. मी सांगितलं That is मोठा, दिस इज मोठा.
आणि तुला पण. हा,
तर त्याच्यासाठी इंग्रेडियंट्स वगैरे इथे रेडी आहे, पण इंग्रेडियंट्स तर नेहमी मीच रेडी करते ना. आज तुझ्यासाठी एक चॅलेंज देते आपण. हां, याच्यासाठी एक चॅलेंज देते. जे स्पायसेस मी रेडी केलेले आहे ते तुला स्मेल करून त्यांना ओळखायचं आहे की कसं असणार आहे. पण तुझं चॅलेंज हे असणार आहे की तू ब्लाइंड फोल्ड असणार आहे, तुला दिसणार नाही आणि तुला स्मेल करायचं आहे.
एक मसाला मॅनला तू चॅलेंज करतेस हे तुला वाटत नाही की किती सोपं असणार आहे?
येस, फक्त आगरी कोली
आणि डॅडूच्या असं नाकमध्ये जातात.
नाकमध्ये नाही घुसवायचा.
मग असं करून तू घुसू पण शकते की तुला स्मेल नाही आला, ते तुझ्यावरती आहे. थोडा पाहिजे तर मी काश्मीरी तुझ्या डोळ्यात पण टाकते.
हा, तर हे चारच आहेत ना?
ते दुसरा चॅलेंज. जास्त झालं नाही, चारच नाही, त्याच्या आतमध्ये मी सरप्राईज पण घेऊन येणार, ते तुला कशाला सांगू मी.
पण मला मसाल्यांची नावं तर सांग, नाही तर मी काय बोलणार. हा,
मसाल्याचे नाव म्हणजे असणार आहे कोरिएंडर पावडर, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी
गरम मसाला, काश्मीरी आणि हळदी.
हळद.
हळद आणि आपला आगरी कोली मसाला. त्याच्यासोबत तुला अजून काहीतरी देईन मी. Okay,
Okay, I am ready for this challenge.
Challenge ready?
आणि मला ब्लाइंड फोल्ड कर, चल.
नाही, तू का करते असं? कर ना, असं कर, नाही तर असं ब्लाइंड फोल्ड हे जास्त चांगलं असेल. दे थोडासा झुक, झुकेगा नाही साला, झुक. तुझा भरोसा नाही. चल, हे किती?
25.
अरे 25 असतात.
हे काय आहे?
कडनं कधी कोण बघते काय?
कौन है ये लोग?
चल ये, रेडी? चल चल.
हा,
कहां से आते हैं?
तर पहिला मसाला ये आहे. ओके मंडळी, नाकात टाकू थोडासा.
तर हा आहे गरम मसाला.
कुठला मसाला?
गरम मसाला.
चुकीचा आहे. कसा गरम मसाला?
बड़ा हरामी हो बेटा.
हे चेंज केला तू, हे चेंज केलं. चिटिंग चिटिंग चिटिंग.
ए, थांब, थांब.
मी नाही खेळत.
नाही नाही, खेळ खेळ खेळ, थांब थांब.
हा बरोबर होता गरम मसाला.
ओके, हा गरम मसाला एकदम बरोबर होता. उघडू नको, उघडू नको, कंटिन्यूस करू.
हा हा, मग तू अनया.
गरम मसाला. ए यार, दिसते
हा हा हो मी आहे.
हा, हे चिटिंग कर रे तो देख.
दिसते का याला?
मला दिसून काय, मी मग स्मेल कशाला घेईन?
हा ओके ओके ओके, अरे ओके ओके.
कहाँ कहाँ से आ जाते ये लोग.
दुसरा मसाला एकदम सॉरी,
हा,
अरे बापरे.
अरे बापरे ना, एकदम फेवरेट मसाला आहे त्याचा, फेवरेट मसाला.
हा हा.
हा ये फेवरेट मसाला आहे. कर ना, नीट कर.
अरे तू नाकात घुसवण्याचा ट्राय करते बिचाला.
हे आपल्या मसाल्यासारखं वाटतंय मला.
येस, एकदम बरोबर. मी टाकून ठेवला होता बरोबर एकदम. येस, अस्सल आगरी कोली मसाला.
अस्सल आगरी कोळी मसाला. हा, कारण
काय नाव खराब केलं याने.
तेच ना, काय नाही माहित.
एवढं दिवसभर मसाला बनवते, एवढा वास जाते तरी याला माहित नाही अस्सल आगरी कोळी मसाला.
काय आहे मग काश्मीरी?
काश्मीरी.
हा, परवाच्या दिवशी मी मिरच्या सुकवल्या ना, तर हे बेडगी मिरची सारखा मला वास आला, म्हणून मला वाटलं की आपल्यासारखा मसाला आहे का.
काश्मीरी होता तो. हा हा हा, पण तिकडे कोण आहे?
मला काय माहिती मी कुठे बघते. हा हा,
सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ।
ये नेक्स्ट मसाला
हा समजलं.
दिस इज हल्दी.
हल्दी. ये तालिया तालिया तालिया.
वाव,
खंडोबाचा भंडारा.
येस,
करेक्ट.
फ्रीज में से निकल रहा है कुछ तो. डोळे बंद आहेत, कान उघडे आहेत. हे काय थंड थंड पाणी?
बघ मसाला आहे, स्मेल कर.
मंडळी समजला ना तुम्हाला काय आहे?
हिंट तरी द्या.
काहीतरी रेड कलरचा आहे. रॉंग नाही, ये आहे chilli
जिरा,
Chilli flake.
flakes.
Chilli flake. ते मध्ये मला असं ते कॉफी पाहिजे, म्हणजे कॉफीने न्यूट्रल होईल ना वास.
Yes, chilli. अच्छा, कॉफी पाहिजे तुला.
हा, म्हणून नको आता, जाऊ दे.
आता नेक्स्ट आहे मंडळी. ओके डन.
या
ये तर ओळखायलाच पाहिजे. तिकडे कोण येते? ये नाही ओळखला ना तर तुला मसाल्याच्या मार्केटमधून बाहेर काढेल मी. बघ
तुझ्याकडे आहे का मसाल्याचं मार्केट?
सांग, ओळखलं नाही? नाव नाही येत वाटते.
हा, नाव नाही मला माहिती, पण
ओळखला काय आहे?
तर मंडळी,
मस्त सुगंध आहे.
कशात टाकतात?
नेक्स्ट आहे हे.
हा, हे म्हणजे जेवणात बिर्याणीमध्ये टाकतात.
बिर्याणीमध्ये टाकतात, पण काहीतरी नाव असतील ना.
इलायची ना, म्हणजे काहीतरी वेगळी इलायची आहे ती.
इलायची. चल डोलं उघड तू आता.
येस,
तरी पण मला नाव नाही येणार.
इलायचीच होता ना?
दालचिनी.
हा, दालचिनी.
दालचिनीचा पावडर होता, तरी त्यांनी सर्व काय ओळखले आहे, फक्त आगरी कोली मसाला आणि काश्मीरी मसाल्यामध्ये त्यांनी हे केलं.
मग
आणि आगरी कोली मसाला का घेऊन नाही आला माहितीये अनाया? त्याला माहितीये की स्पून मध्येच घेऊन येणार आहे मी, मग तो ओळखणार.
पण आगरी कोळी मसाला कुठे दिलास तू?
मग ते ये रेकग्नाइज करायलाच दिलं ना की ये मसाला आणि ते मसाल्यामध्ये तू कुठे ओळखणार आहे की आगरी कोली आहे चिल्ली पावडर, त्याच्यात तू फेल झालेला आहे, म्हणजे you R out.
हा, किती भेटले मग मला?
डॅडूला 6 वरून किती भेटले?
तुला 1 2 3 3 marks
4, 3,
3 marks ना.
out of 5.
हा, तर मंडळी आवडला ना तुम्हाला चॅलेंज?
Not bad.
तुम्ही पण तुमच्या फॅमिली सोबत नक्की ट्राय करा.
Yes, this is spices challenge.
हा, आणि चिटिंग नका करू. हा
<laughs>
5 वरून नाही, 6 वरून 3 भेटला.
हा, जिंकलं तर चिटिंग नका करू, नवऱ्याला खुश करा, खुश सुखी ठेवा.
Yes, congratulations, proud of you.
Thank you.
Congratulations.
Ayushman भाऊ, पाया पड, डोका टेक,
ये भगवान क्या जुल्म है।
डोका टेक, डोका टेक, अरे डोका टेक.
<laughs> आज मी जसं बोललेलं Appam आणि muttacurry. मोटकरीसाठी आपण जे अंडा आहे ते बॉईल करून ठेवलेलं आहे. तर अंड्याचं जे रेसिपी असणार आहे, इंग्रेडियंट्स असणार आहे ते आहे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि मिरची याचे पेस्ट करणार आहे. कढीपत्ता, कारण South Indian रेसिपी आहे, तू मनच नाही करू शकते याला. कोकोनट मिल्क पावडर पण ठेवलेलं आहे मी आणि कोकोनट ऑइल पण आहे आपल्याकडे. सर्व आहे ते आपण Kerala स्टाईलमध्ये बनवूया. आणि स्पायसेस तर तुम्ही दाखवलंच असते.
हो,
ओके, तर आगरी कोली मसाल्याला सुट्टी आहे आज.
ओके.
आणि हे झालं अंडा. आता मी तुम्हाला समजवते Appam कसं बनवायचं. असं आपल्याला बॅटर जे आहे रेडी करून ठेवायचं आहे. हे फुगून झालेलं आहे. याच्यात काय काय टाकलेलं आहे मंडळी हे मी तुम्हाला सांगते. आपण पटणी चावल घेऊन आले होते, तर पटणी चावल आपल्याला 2 कप, त्याच कपमध्ये तुम्हाला अर्धा कप नारळ घ्यायचा आहे. आपल्या जे भात उरलेलं असेल जे घरी आपण बनवतात ते भात पण आपल्याला अर्धा वाटी घ्यायचं आहे. म्हणजे 2 वाटीला अर्धा वाटी भात, अर्धा वाटी नारळ. आणि फर्मेंटेशनसाठी आपण ईस्ट टाकतात. ईस्ट सर्वांना माहीत असेल लेडीजना, फर्मेंट म्हणजे फुगण्यासाठी आपण ईस्ट टाकतात. थोडासा मीठ आणि थोडासा शुगर, हे सर्व आपल्याला सकाळी वाटून घ्यायचं आहे. आणि सकाळी वाटून घेतल्या त्याच्यानंतर हे बघा 7-8 तास तुम्हाला ठेवायचं आहे आणि असं बॅटर होऊन जातात फर्मेंट.
अप्पमसाठी.
हा, तर ईस्ट नक्कीच टाका मंडळी, ईस्टनीच तुमचे बॅटर आहे ते चांगल्या प्रमाणे फुगून येईल आणि सॉफ्ट होईल.
हो,
आपल्या मातीचा भांडा आपण एकदम टिपिकल स्टाईलमध्ये बनवू. आपण मातीचा भांडा आहे ते गरम करून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. मोठा मोठाच बोलणार मी, ओके, मोठा करी. भांडा गरम होईपर्यंत आपल्याला पेस्ट करून घेऊया.
लसूण, अद्रक आणि मिरची. तर तुमच्याकडे कोकोनट ऑइल असेल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही तुमचं घरी जे ऑइल वापरता ते वापरू शकता.
भांडा तापल्यावरती आपल्याला त्याच्यामध्ये कोकोनट ऑइल टाकायचं आहे ना.
कोकोनट ऑइल टाकलेला आहे.
हा.
आपल्या चेचून घेतलेला आला लसूण, अद्रक आणि मिरचीच्या पेस्ट टाकायचा आहे.
South Indian रेसिपी असली का एकदम खुश खुश होते उमा.
खुश होते ना?
आणि हा
तसं काही नाही हा, आपल्या मराठी रेसिपीसाठी पण मी खुश होते, कसं काय सांगू नको, पण टेम्पटिंग वाटते ना, आठवण येते सर्व, की मम्मीचं आठवण येते.
हा बरोबर बरोबर. त्याच्या मागे, हा, त्याच्या मागे थोडी आठवणी असतात ना, म्हणून थोडी हसी खुशी असते त्याच्यामध्ये.
मग तू मला घेऊन नाही जात जेवायला, तू फक्त आगरी कोली जेवण घ्यायला जाते तुम्हाला.
Kerala, Kerala दिसत असते तिला.
असं साऊथ इंडियन कुठेही भेटतात.
कुठं भेटतंय सांग? मग आपण Kerala ला होतो तेव्हा तू का नाही घेऊन गेलीस मला आगरी कोळी जेवण जेवायला?
<laughs> तिकडे कसं भेटणार?
हा हा, मग इथं कुठं भेटतंय?
ते Kerala आहे, this is Maharashtra, Mumbai.
हा, तर जाऊ आपण, जाऊ. पण तूच एवढं छान छान जेवण बनवतेस, मग मला हॉटेलमध्ये जायची इच्छाच नाही होत. हम्म.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे।
टाकायचं आहे फेवरेट कढीपत्ता,
कढीपत्ता. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा.
कांदा.
आता कांदा शिजवायचा आहे ना?
तर कांदा शिजवूया, थोडासा मीठ टाकून शिजवूया त्याला.
हा, ओके.
ओके, तर कांदा शिजेपर्यंत तू आराम कर.
हम्म. हा, तर 6 दिवस सहावी रेसिपी आहे ही.
हा, थक गई मैं.
हा, तर उमापेक्षा जास्त मला लाईक करा. कारण 6 दिवस बिना भांडणाचे कसे आम्ही काढलेत आम्हालाच माहिती.
करू करू सातवा रेसिपी तुला स्वतः करायला लागेल.
नको नको, अजून एक रेसिपी बाकी आहे. <laughs>
कोणतरी आज कमेंट केलंय की उमा वहिनीला अनाया आणि प्रणित घाबरते. काहीही काहीही
हा, मग आम्ही घाबरतोच. अख्खी युट्यूब फॅमिली घाबरते जेव्हा तू डोळे दाखवतेस. दाखव डोळे दाखव. कांदा शिजला उमा?
हो, कांदाही बघ,
हा, तर आता आपण टमाटर टाकूया.
टोमॅटो टाकूया.
हाय हा काहीतरी तुझ्यामध्ये वाटतंय असं आपण की तुझ्या घरी जेवण बनवते असं.
असं नाही, मम्मीची आठवण आलं ना,
हा, मस्त.
सुगंध.
हा, मी बरोबर बोललो ना, तू सांगितलेलंस ते?
मार साले का खोपड़ी तोड़।
मी सांगितलं तुला, मी सांगितलं तुला.
अरे तूच तूच तर बोलली की असं बोल Kerala वाईब्स येतात म्हणून. हा, तर बघा असे पण आम्हाला,
लास्ट रेसिपी मंडळी कॅन्सल्ड.
हा, असे पण आम्हाला स्क्रिप्ट देत असते ती मध्ये मध्ये की बोल बोल माझी तारीफ कर जरा. पण मी नेहमी तिची तारीफ करत असतो. हे बघा.
लास्ट रेसिपी तू स्वतः बनव.
तर सर्व आता आपण टमाटर कांदा विदा सर्व शिजवून घेऊया.
शिजवून घेऊया तेपर्यंत.
हा, नंतर उमा काय मला बोलायला सांगते ते पण बघूया आपण. चला.
तेपर्यंत ये.
हा, तोपर्यंत काय कोकोनट मिल्क पावडर बनवून दाखवतेस?
हा, कोकोनट मिल्क पावडर.
हा
हे बघा, कोकोनट मिल्क बनवायला खूप मेहनतचं काम आहे, तर मेहनत मी करत नाहीये, तर आपण करूया.
हा, मेहनत मला करायला लावते गध्याला.
तर असं रेडीमेड रेडीमेड तुम्हाला कोकोनट मिल्क भेटतात.
हा
याला फक्त पावडरला आपल्याला गरम पाणीमध्ये मिक्स करून ठेवायचं आहे, कोकोनट मिल्क रेडी होईल. नाहीतर नारियल घ्या, त्याला पिसा, त्याला विसा किस्सा, हा खूप हे एकदम best आहे.
हा, ते धन्याने दाखवलेलं ना एकदा, ते खूप कष्ट आहे, म्हणून रेडीमेड is the best.
KLFच घ्या, KLF coconut milk powder. आपल्याला काही प्रमोशनचा चार्जेस नाही दिलाय तरी मी सांगते तुम्हाला.
हा हा.
तर आता टोमॅटो पण शिजलेला आहे, तर आपण आपला सर्व मसाला टाकूया. या आहे
डोळे उघडून सांगू शकते मी, हे आहे हल्दी.
हल्दी,
हा, आणि हे आहे काश्मीरी.
काश्मीरी,
हा, काश्मीरीचा मी कधी सुगंध नाही घेतला ना, म्हणून ते ओळखता नाही आलं मला.
हो नो वरी.
हा, आणि त्याच्यानंतर हा, हे कोरिएंडर पावडर, धना, आणि त्याच्यानंतर गरम मसाला.
मेन इंग्रेडिएंट आहे हा कोरिएंडर पावडर, धना पावडर थोडासा
मी एकदम बरोबर ओळखला ना याला.
एकदम.
हा, आणि त्याच्यानंतर गरम पाणी.
आणि
वाह, सुंदर रेसिपी, मोठा करी. तर आपल्या मराठी चॅनलवरती तुम्हाला, मोठा करी, साऊथ इंडियनची मोठा करी बघायला मिळते.
मोठा
तू नाही, तू तू स्वतःला का बघतेस, करीला बघ तू. हा, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असे रेसिपीज आणि फिरायला आणि भरपूर सारे नवीन नवीन सिरीज घेऊन येत असतो आपण, ते पण एकदम फ्री ऑफ कॉस्ट. तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा.
फक्त बघायचं आहे तुम्हाला आणि एक बटन दाबायचं आहे बस.
हां हां, बस लाईक करायचं आहे, बस एवढंच कष्ट करायचं आहे तुम्हाला.
लाईक करा. येस.
हां, तर आता मसाले टाकून झाले ना?
सज हां, तर याचा चांगल्या प्रमाणे मसाला पण शिजवून घेऊया.
हां, आता एक शिजवून घेऊया ना. हां, तर आता आपण मसाला पण शिजवून घेऊया.
आणि आपला अंडा,
हे बघा कसा धूर निघतं ना लोणावळ्यामध्ये, धुवा धुका धुकासारखा.
येस, ते पर्यंत
आणि इथे उमाला सर्व पेपरमध्ये भेटलेली अंडी दिसते तुम्हाला.
तुला काय भेटलेलं? मी 100% लिटरसी भेटलेल्या जागेतून आलेली आहे, समजलं?
मला अंडी नाही भेटली. हा, तर पण आलीच कुठे, आमच्याच इथे ना.
Kerala. पण अभ्यास
100% लिटरसी असू दे, काय पण असू दे, पण कुठे येते माणूस? आमच्या मुंबई महाराष्ट्रामध्ये. तर आता आपण अंडीची पण कवच काढून घेऊया.
तुझं पण कवच काढायला पाहिजे.
मी काय साप आहे काय?
मास्क नाही, मास्क तुझा काय बोलतात ते, डोंगीपणा.
डोंगी बाबा. कवच काढून झालेलं आहे आणि त्याला असं काय,
मिक्स आपण मच्छीला कसं तू रेषा मारते तसं आतमध्ये मसाला जाण्यासाठी तसं आपण अंड्याला पण करूया.
हा हा, ओके.
हे नवीन आहे ना तुझ्यासाठी?
हा, नवीन आहे. तर ऑलमोस्ट आपली रेसिपी झालेली आहे.
हां,
आता सर्व आता आपण अंडी टाकूया ना.
अंडीला मॅरिनेट होऊ दे त्याच्यात मसाल्यामध्ये.
हा हा, तर बघा भारी वाटतं ना, आत्ता खरा Kerala वाईब्स येतात.
हां, टिपिकल ये ना, टिपिकल.
हा, टिपिकल.
बघ तू किती लकी आहे. इथे बघ, इथे बघ, इथे किती लकी आहे तू. South Indian, Maharashtrian, Agri Koli, Kerala style सगळं भेटते, पण मला काहीही
पण भाकरी नाही भेटत ना.
टाइगर है साहब, भाकरी खाता है भाकरी.
झाला.
तर आता रेसिपी आपली रेडी झालेली आहे मोठा करी. आता आपण याच्यामध्ये मोठा मोठा पावडर टाकूया.
मोठा मोठा. आपण एकदम स्लो करायचं, एकदम स्लो, म्हणजे गरम नसायला पाहिजे. ओके, आणि कॉकनट मिल्क आहे ते शेवटला टाकायचं.
Wow, super fantastic fabulous.
तर याला कसं खायचं माहिती?
स्मॅश करून.
असं खायचं.
हां, तर धन्यवाद उमा, आणखी एक युनिक रेसिपी दाखवण्यासाठी.
Thank you. Yes, thank you मंडळी.
Thank you so very much.
तर आवडतात ना माझी रेसिपीज, तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, ट्राय पण करा.
हां हां, आणि ट्राय पण करा, हे आवडेल तुम्हाला. एकदम भारी रेसिपी आहे.
तर याला आपण साईडमध्ये ठेवूया आणि आपला Appam रेडी करूया.
आता शकीरा बनवशील?
Appam Shakira काय आहे?
Appam शकीराच्या स्टेपमध्ये बनवतात ना Appam.
<laughs> हो, माय गॉड, तुला इथे पैदाच नाही व्हायला पाहिजे होता प्रणीत, तुला स्पेस मध्ये पैदा व्हायला पाहिजे होता.
हां, आता हां, स्पेसमध्ये कोणी पैदा होते काय? तूच मला स्पेस दिलीस तर मी खुश राहीन.
अरे क्या क्या करूं मैं इसका?
ही आहे आपला शकीरा भांडी.
हा, appamचा भांडा आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो किंवा शॉप नाव मध्ये पण देतो, तो मागून तुम्ही घरच्या घरी Appam बनवू शकता.
हा, असं दिसते. येस, असं दिसते.
आता बघूया उमा कशी Appam बनवते.
येस, आपल्याला येस थोडासा भांड्याला गरम करूया आणि
तर पहिले भांड्याला गरम करायचं आहे. हा, तर पहिला भांडा गरम करू. तर पहिला भांड्याला गरम करूया आणि त्याच्यामध्ये जो आपण बनवला बॅटर तो टाकून शकीरासारखा डान्स करून Appam बनवूया.
येस, आहे ना एकदम मजेदार रेसिपी.
तर उमा पहिले बनवून दाखवेल, त्याच्यानंतर मी आणि त्याच्यानंतर अनाया. तर कोणाचा डान्स आवडते शकीरावाला ते पण नक्की कमेंट करा. हे बघा, Appam मोठा करी म्हणजे Appam मोठा करी.
हे सगळं तुला
हा, मोठा करी. आता उमाने हात ठेवलाय ना, मोठा करी.
असू दे, खाते पिते खानदान की मैं.
तापलेला आहे आणि उमा त्याच्यात
बॅटर टाकलेलं आहे आणि
appamचा बॅटर टाकलेला आहे आणि बघा कशी डान्स करते. असं डान्स करणं जरुरी आहे का?
डान्स करायचं जेवण बनवताना असं डान्स.
नागिन डान्स आहे, Shakira dance नाही आहे.
आणि हे बघा असं,
हा, एकदम परफेक्ट झालं ना. हा, वा.
ये बघा मंडळी, डान्स केल्यानंतर याला आराम करायला ठेवायचं आणि असं वेट करायचं. तू पण डान्स करणार? फटाफट करायचं, पतला व्हायला पाहिजे.
एक नंबर तुझी कंबर, हे चाल शेकी शेक, हाय किती सुंदर, हाय डिंपल, फेगी फेगी, एक नंबर.
अजून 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 अजून. अरे वा, दाखव.
आ
Amazing work.
Amoeba झालाय तो, अमिबा
मस्त झालं एकदम परफेक्ट. पटकन हे करायला पाहिजे आणि झाकण लावूया. पटकन नाही केलं ना मंडळी तर मध्ये ते जाड होऊन जाईल.
तुझ्यासारखा. बाप रे. तर उमा माझ्यासाठी कधी भाकरी नाही बनवत, पण मी तिच्यासाठी आज बघा एकदम सुंदर Appam बनवलाय.
Thank you.
वा, एकदम Kerala वाईब्स आहेत उमा.
Kerala vibes येते ना केल्याच्या पत्त्यावर.
हा मस्त. एक फोटो घेऊया एक.
आता मी तुला कसं खायचं ते पण दाखवते.
पहिले तर खूप खूप धन्यवाद, खूप सुंदर, खूप मजा आली मला आज व्हिडिओ बनवताना.
येस, तर आता मी तुला दाखवते कसं खायचं.
हा.
म्हणून मी केल्याचा पत्ता पण आणलाय खाली तो.
तू नाही, मी आणलंय.
हां, <laughs> हे बघ, असं appamला ठेवायचं.
हा. हा. हा.
कॉकनट सॉरी अंड्याचा करी घ्यायचं, Mitta curry ठेवायचं, एक अंडा घ्यायचा.
Mutta curry.
ओके, आता असं असं करायचं. काय आहे, कढीपत्ता आहे तो.
हा.
<laughs> हे बघा, असं स्मॅश करून करून अंड्याचा थोडा तुकडा घेऊन. Yum. I really miss Amuma and Mutashin this time.
चला तर खाऊन बघूया बायकोनी बनवलेला Appam अंडा करी, मोठा
Great.
Mutta curry.
करी.
Mutta curry.
खरंच सुंदर.
एकदम टिपिकल.
हा मसाला जो टाकलायस ना, जो अंडा मसाला आहे ना, तो एकदम भारी आहे. आणि हा जो Appam आहे तो मस्त एकदम fluffy fluffy, soft
Yes, soft soft.
मी पण,
soft, तोंडात टाकल्या टाकल्या एकदम विरघळतंय.
हे बघा,
मला पण टेस्ट करायचं.
भारी आहे, भारी आहे.
तुला पण, तू पण ये.
उमा, आवडली रेसिपी.
आणि असं खायचं ना वेगळंच, आणि असं खायचं वेगळं स्टाईल आहे, नाहीतर डुबून डुबून खाऊन काय फायदा नाही आहे.
नक्की ट्राय करा मंडळी ही रेसिपी, आवडेलच आवडेल तुम्हाला.
मी पण.
मस्त आहे ना मम्मा? माय फेवरेट रेसिपी आजपासून ही.
Appam मोठं करी करूया आपण, नाही?
हां, Fish करी पण बनवू शकतो.
Fish करी, चिकन करी काही बनवू शकतात, पण आपण बोलताना Appam मोठं करीच बोलतात. पण याच्यासोबत तुम्ही कुठलाही डिश करू शकतात.
तर कसा वाटला मंडळी आजचा व्हिडिओ?
मस्त.
नक्की कॉमेंट करा. आवडला असेल तर उमासाठी स्पेशली लाईक करा आणि माझ्या डान्ससाठी नक्की लाईक करा.
येस, आता तुम्ही पटकन पटकन खाऊन घेऊया, मी गरम गरम बनवून आणते. Bye bye.
Till then take care, bye bye, see you soon. घोडागाडी.